नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूया सहकार्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटण थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटण भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही चार पाच जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
कुमार शिवाजी देवकुळे, राहणार बॅटरी हिल खंडाळा यांचा मुलगा सागर कुमार देवकुळे, वय सतरा वर्ष, याला श्वास घेण्यास त्रास होत होता. त्याच्या गळ्याची शस्त्रक्रिया करण्यासाठी सहा लाख इतका खर्च होता. यावेळी शौकत शेख यांनी त्वरित सहकार्य केले व सायन हॉस्पिटल मुंबई येथे शस्त्रक्रिया मोफत व यशस्वीरित्या पार पडली. यांच्या सहकार्याने आता सागर कुमार देवकुळे व्यवस्थितरित्या श्वास घेऊ शकतो. मंत्री नितेश राणे, मेडिकल हेड जाहिद खान व शौकत शेख यांचे देवकुळे कुटुंबाने आभार मानले. मावळ वार्ताशी बोलताना कुमार शिवाजी देवकुळे म्हणाले,
मी कुमार शिवाजी देवकुळे बोलतो. माझ्या मुलाचा ॲक्सिडेंट झालेला होता. तर त्या ॲक्सिडेंट झाल्याच्या नंतर त्याचा श्वास घ्यायला तर त्रास होत होता त्याला. तर मी त्याला सहा लाख रुपये खर्च सांगितला होता. तर मी शौकतभाईला भेटलो. शौकतभाईला भेटून मग मला त्यांनी सायन हॉस्पिटलला पाठवलं. तर माझं स सायन हॉस्पिटलला जाऊन माझा मोफत उपचार झालेला आहे. सहकार्य केले त्यांनी मला. मी शौकतभाई यांचा आभार मानतो, रितेश राणे साहेबांचा बी आभार मानतो आणि जाहिदभाई यांचा बी आभार मानतो.
MAVAL VARTA YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.